नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाराष्ट्रामध्ये निर्भय बनो नावाचा एक तमाशापट सुरू आहे आणि या तमाशापटाचा एक प्रयोग पुण्यामध्ये होणार होता आणि भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी हा तमाशा उधळून लावण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामध्ये पत्रकार nikhil wagle यांची गाडी फोडण्यात आली, अनेकांना धक्काबुक्की झाली. nikhil wagle आणि त्यांचा कंपू गेले काही दिवस सातत्याने केंद्र सरकार आणि भाजपच्या विरोधात गरळ ओकतोय आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी हे सगळं रामायण केलं. खरं तर याची काही गरज नव्हती, कारण इकोसिस्टीम मोडीत निघाल्यामुळे हे सगळे लोक संदर्भहीन झालेले आहेत. ही मंडळी सतत तोंडाला कुत्रा बांधल्यासारखी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात बोलत असतात आणि त्यांच्या बोलण्यामुळे मोदी अधिकाधिक भक्कम होत असतात. हे खरं तर मोदींचे स्टार प्रचारक आहेत. जनतेच्या मनामध्ये मोदींचा जो ठसा आहे तो अधिक गडद करण्याचं काम या मंडळींनी गेल्या अनेक वर्षात केलेलं आहे. भाजपा हटाओ देश बचाओ, भाजपा हटाओ लोकशाही बचाओ ही निर्भय बनोच्या नेते मंडळींची लाडकी घोषणा आहे आणि ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठी, हा अजेंडा राबवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मविआचे हात मजबूत करण्याचं काम ही मंडळी करत असतात. या मविआमध्ये काँग्रेसचा समावेश आहे, ज्या काँग्रेस पक्षाने या देशावर आणीबाणी लादली आणि लोकशाहीची कबर खणण्याचा प्रयत्न केला. दुसरे नेते उद्धव ठाकरे, ज्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये विरोधकांवर बुलडोझर चालवण्याचा प्रयत्न केला. तर अशा नेत्यांचे हात मजबूत करण्याचं काम या अभियानाच्या माध्यमातून चालू आहे. गेल्या 2 दशकांचा जर आपण विचार केला तर नरेंद्र मोदी या नेत्याचा आलेख दिवसेंदिवस उंचावतोय. मुख्यमंत्री ते पंतप्रधानपद ही जी त्यांची वाटचाल आहे ती अत्यंत दमदार आहे आणि या दमदार वाटचालीमागे मोदींच्या कर्तबगारीचा जसा हात आहे, कर्तबगारीचा जसा वाटा आहे, तसाच वाटा गल्लोगल्लीतल्या पुरोगामी समाजवादी आणि डाव्या मंडळींचा आहे. या मंडळींनी काँग्रेसची जर एकतर्फी भलामण केली नसती, खरं तर भ्रष्ट काँग्रेस म्हटलं पाहिजे, भ्रष्ट काँग्रेसची एकतर्फी भलामण केली नसती, देशाच्या श्रद्धा, आस्था, परंपरा, संस्कृतीचा अपमान केला नसता, हिंदूंची बदनामी केली नसती आणि हिंदूंना क्रमाक्रमाने जातीयवादी, कट्टरवादी आणि अखेर दहशतवादी ठरवलं नसतं तर कदाचित मोदींना जी उंची प्राप्त झालेली आहे ती झाली नसती. गेल्या अनेक दशकांपासून पुरोगामी समाजवादी आणि डाव्यांच्या गँगने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला बदनाम करण्याचा एक कलमी कार्यक्रम राबवलेला आहे. आधी संघाला बदनाम केलं, नंतर संघ परिवाराला बदनाम केलं, भाजपला बदनाम केलं आणि गेली 2 दशकं नरेंद्र मोदी यांच्या बदनामीचा कार्यक्रम ही टोळी जोरदार राबवते. परंतु यांच्या विश्वासार्हतेला इतका तडा गेलेला आहे, ही गँग इतकी बदनाम आहे की ही ज्यांच्या विरोधात बोलेल तो नेता सच्चा असला पाहिजे, तो नेता प्रामाणिक असला पाहिजे, याच्यावर लोकांचा विश्वास वाढतो, त्या नेत्याची प्रतिमा अधिक उजळ होते. निदा फाजलींचा एक शेर आहे, उसके दुश्मन बहुत है, आदमी अच्छा होगा. कर्तृत्व, परिश्रम, प्रामाणिकपणा आणि दूरदृष्टी या गुणांमुळे नरेंद्र मोदी यांची प्रतिमा आज लार्जर दॅन लाईफ झालेली आहे. परंतु ज्या पत्रकारांनी त्यांच्या विरोधात सातत्याने लेखणी झिजवली, त्यांच्या विरोधात ओरड केली, त्यांची परिस्थिती काय आहे?
महाराष्ट्रामध्ये कुमार केतकर भाजप विरोधी पुरोगाम्यांचे अग्रणी होते. त्यांनी सातत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात टीका केली, भाजपच्या विरोधात लेखणी झिजवली आणि काँग्रेस नेता सोनिया गांधी आणि एकूणच काँग्रेसच्या आरत्या ओवाळल्या. जेव्हा त्यांना राज्यसभेचं चॉकलेट मिळालं तेव्हा लोकांना उलगडा झाला की कुमार केतकरांची तटस्थ लेखणी नेमकी कशासाठी झिजत होती. कुमार केतकर यांच्या राज्यसभेची टर्म आता पूर्ण झालेली आहे. पुढे काय? कुमार केतकर यांनी गेल्या 6 वर्षाच्या काळामध्ये पत्रकार म्हणून जी चमक मिळवली होती ती पूर्णपणे गमावलेली आहे. आता पुढे फक्त अंधार आहे. कुमार केतकर एकटेच नाहीत, अशा नावांची यादी आहे. दिल्लीमध्ये आशुतोष नावाचं एक प्रकरण आहे. पत्रकारिता केली, ही पत्रकारिता करता करता केजरीवालांची भक्ती केली, पत्रकारिता केजरीवालांच्या चरणी लीन केली, राजकारणात गेले, परंतु राजकारणात टिकावं लागलं नाही. आता परिस्थिती अशी आहे की नाधड राजकारण नाधड पत्रकारिता आता टीव्हीच्या अनेक डिबेटमध्ये दिसतात आणि भाजपचे प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी कधी शहजाद पुनावाला यांच्याकडून थपडा खात केविलवाणे तर्क मांडताना दिसतात. अनेक पत्रकारांची अशा प्रकारची परिस्थिती आहे. अनेकांचा बाजार उठला आहे, अनेकांची दुकानं बंद झालेली आहेत. जे पत्रकार चॅनलच्या स्टुडिओमध्ये मंत्रिमंडळातले मंत्री ठरवायचे त्यांची परिस्थिती आता केविलवाणी झालेली आहे. बरखा दत्त असो किंवा राजदीप सरदेसाई, आपण मोदी विरोधी कसे नाही हे दाखवण्याची त्यांची धडपड असते. अनेकांचा बाजार उठलेला आहे आणि यांचा जो नॉर्थ ब्लॉक साऊथ ब्लॉकमध्ये प्रभाव होता तो संपूर्णपणे आटलेला आहे. महागड्या भेटवस्तू बंद झाल्या, महागडे परदेश दौरे बंद झाले, या दौऱ्यात होणारी अय्याशी बंद झाली. या पत्रकारांचा एकूणच राजकारणावर जो प्रभाव होता तो संपला, त्यांची संधी संपुष्टात आली. आज कुत्रासुद्धा यांच्यावर तंगडी वर करत नाही अशा प्रकारची यांची परिस्थिती आहे. ओपिनियन मेकर म्हणून सुद्धा यांना कोणी कुत्रं विचारत नाही. वागळ्यांची परिस्थिती सुद्धा वेगळी नाही आहे. वागळ्यांचं दुःख सुद्धा हेच आहे. वागळ्यांसारखे लोक सातत्याने लोकशाही टिकवण्याची भाषा करतायत, लोकशाही वाचवण्याची भाषा करतायत. प्रत्यक्षात यांना लोकशाही मंजूर आहे का? गुजरातमध्ये दंगल झाल्यानंतर नरेंद्र मोदींना पुढची 12 वर्ष सातत्याने टार्गेट करण्यात आलं. त्यांना मौत का सौदागर म्हणण्यात आलं. मौत का सौदागर ही उपाधी दिली काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी आणि नंतर काँग्रेसची तळी उचलणाऱ्या पत्रकारांनी हीच लाईन पुढे अनेक वर्ष चालवली. तरीसुद्धा लोकांनी या टीकेला फार गंभीरपणे घेतलं नाही. लोकांनी पत्रकारांच्या मताला काडीची किंमत दिली नाही. मोदी गुजरातमध्ये 12 वर्ष भक्कमपणे उभे राहिले. त्याच्यानंतर देशाचे पंतप्रधान झाले. पंतप्रधान झाल्यानंतर सुद्धा त्यांचा आलेख उंचावतोच आहे. लोकांचं त्यांना असलेलं समर्थन वाढतंय. मोदी जनसमर्थनाच्या दृष्टीने दिवसेंदिवस भक्कम होत चाललेले आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की जनता पत्रकारांच्या मताला काडीची किंमत देत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पदावरून हटवण्यासाठी, खरं तर त्यांना बदनाम करण्यासाठी गेल्या 10 वर्षामध्ये अनेक कटकारस्थानं झाली. अवॉर्ड वापसीचा तमाशा झाला, किसान आंदोलन झालं. किसान आंदोलनाच्या माध्यमातून खलिस्तानी अजेंडा राबवण्यात आला. संसदेमध्ये संसदेच्या अधिवेशनावर बहिष्कार टाकण्याचे प्रयत्न झाले. महात्मा गांधी यांच्या पुतळ्याच्या समोर उपोषण झाली. या देशामध्ये शाहीन बागसारखं आंदोलन झालं, ज्या आंदोलनाचा सर्वसामान्य जनतेला प्रचंड मोठा त्रास झाला. हे सगळं मोदींना कमजोर करण्यासाठी होत होतं, परंतु या प्रत्येक प्रयत्नानंतर मोदी अधिक भक्कम झाले. जनतेचं त्यांना समर्थन वाढलं. लोकांच्या मनामध्ये हा विश्वास पक्का झाला की या देशाची सूत्र फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी यांच्या हाती असतील तर हा देश सुरक्षित आहे. ज्या पत्रकारांनी मोदी विरोधाचा हा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न केला त्यांच्याकडे जनतेने साफ दुर्लक्ष केलं, कारण जनतेच्या लक्षात आलं की आम्ही आमचं समर्थन नरेंद्र मोदी यांना दिलेलं आहे, भाजपला दिलेलं आहे, भाजपला सत्तेवर बसवलेलं आहे. परंतु मोदींना सत्तेवरून हटवण्यासाठी जे प्रयत्न केले जात आहेत ते प्रयत्न निश्चितपणे लोकशाहीला पूरक नाही आहेत. सध्याचं युग हे जाहिरातीचं युग आहे आणि काही लोकांच्या मनामध्ये असा ठाम विश्वास आहे की योग्य प्रकारे जाहिरात केली, योग्य प्रकारे मार्केटिंग केलं तर कोणत्याही प्रकारचं उत्पादन लोकांच्या माथी मारता येईल. आणि त्याच विश्वासातून काही पत्रकार मंडळी गेले काही वर्ष दिल्लीमध्ये म्हणजे केंद्रीय पातळीवर राहुल गांधी यांना प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न करतायत आणि महाराष्ट्रामध्ये काही पत्रकार उद्धव ठाकरे यांना प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न करतायत. उद्धव ठाकरे यांची कार्यक्षमता मविआच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेली आहे आणि राहुल गांधी यांच्याबद्दल काय बोलावं, त्यांना प्रश्न पडतो की या देशाची जनता भारत माता की जय अशी घोषणा का देतात? भाजपला देशाच्या सत्तेवरून हटवणं का गरजेचं आहे? कारण भाजप हा फॅसिस्ट पक्ष आहे. अशा प्रकारचा प्रचार वागळेंसारखे लोक करत असतात. मुळात या वागळेंच्या प्रवृत्ती कशा आहेत, त्या खरोखर लोकशाहीवादी आहेत का? पुण्याच्या सभेमध्ये वागळेंनी जितेंद्र आव्हाड यांचं कौतुक केलं आणि ते कौतुक अनंत करमुसे यांना केलेल्या मारहाणीबद्दल होतं. आपल्याला अनंत करमुसे सगळ्यांना माहिती असेल. पाठीवर काळे निळे वळ येईपर्यंत अनंत करमुसे यांना मारहाण झाली, जीवघेणी मारहाण झाली. अनंत करमुसे यांच्या सुदैवाने ते बचावले. तर वागळेंना प्रश्न पडतोय फक्त अनंत करमुसे का? अशा अनेकांची यादी त्यांच्याकडे तयार आहे. ही यांची लोकशाही आहे. हे खरे लोकशाहीवादी आहेत का? लोकशाही वाचवण्याचा यांचा जो दावा आहे तो खरा आहे का? आणि भाजपला हटवण्यासाठी लोकशाही वाचवण्याचं हे जे कारण देत आहेत ते खरं आहे का? नरेंद्र मोदी हे लोकशाही पद्धतीने निवडून आले आणि देशाचे पंतप्रधान झाले, परंतु या लोकशाहीवर वागळेंसारख्या लोकांचा विश्वास नाही आहे. त्यांचा खरं तर कशावरच विश्वास नाही आहे. 2002मध्ये गुजरातमध्ये दंगे झाले होते आणि या दंग्यांचं खापर तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर फोडण्यात आलं. नरेंद्र मोदी यांना बदनाम करण्यासाठी, त्यांना संपवण्यासाठी हा दंगलीचा दाग उपयुक्त आहे काँग्रेसवाल्यांच्या लक्षात आलं आणि काँग्रेसची तळी उचलणारे तमाम पत्रकारांनी नरेंद्र मोदी यांना राजकारणातून संपवण्याची सुपारी घेतली. नरेंद्र मोदींनी हा लढा सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढला आणि सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात मोदींना गुजरात सरकारला क्लीन चिट दिलेली आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय सुद्धा मानण्याची या तमाम पुरोगामी माकडांची तयारी नाही आहे, या डाव्या गँगची तयारी नाही आहे. त्याच दंग्याचा वापर करून nikhil wagle देशाच्या पंतप्रधानाला दंगेखोर म्हणतात. वागळेंच्या दृष्टीने ही जर लोकशाही असेल तर दांडगाई कशाला म्हणायचं? आणि या दांडगाईला जर भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न केला तर त्यांना चुकीचं कसं ठरवायचं? लोकशाही वाचवण्याची भाषा करणारी ही निर्भय बनो नावाची जी टोळी आहे, हा जो तमाशापट आहे तो खरं तर देशविरोधी तमाशापट आहे. देशाच्या एकात्मतेला या टोळीपासून धोका आहे. नरेंद्र मोदी दोन वेळा या देशाचे पंतप्रधान झाले आणि दोन्ही वेळेला उत्तरेतल्या राज्यांनी त्यांच्या पारड्यामध्ये भरभरून मतदान केलं. म्हणून ही मंडळी उत्तरेतील राज्यांवर सुद्धा खार खातात, उत्तर भारतातल्या जनतेवर खार खातात. उत्तरेतल्या राज्यांना ही मंडळी गोमूत्रग्रस्त म्हणतात. म्हणजे इतके हे लोक मनोरुग्ण आहेत. देशाची एकता आणि अखंडता काय प्रकार असतो हे त्यांना माहीत नाहीये. उद्या समजा म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये समजा नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उत्तरेतली राज्य उभी राहिली आणि दक्षिणेमध्ये सुद्धा जर नरेंद्र मोदी आणि भाजपने झेंडे काढले, त्याच्यानंतर ही मंडळी दक्षिणेतल्या राज्यांना कशी बदनाम करणार? याचा अर्थ स्पष्ट आहे की लोकशाही वाचवण्याची भाषा करणाऱ्या या टोळीचा विरोध फक्त नरेंद्र मोदी आणि भाजपला नाही आहे. या टोळीचा विरोध आहे या देशाच्या लोकशाहीला, या देशाच्या जनतेला, त्यांच्या जनमताला या टोळीचा विरोध आहे. नरेंद्र मोदी यांच्या द्वेषाने या मंडळींना वेड लागलेला आहे. ही मंडळी मनोरुग्ण झालेली आहेत, त्यांना मोदी द्वेषाची कावीळ झालेली आहे. मोदींना आपण लोकशाही मार्गाने हरू शकत नाही या भावनेने मनोरुग्ण झालेली मंडळी तोंडाला डायरिया झाल्यासारखी वाटेल ते बरळत असतात. परंतु त्यांच्या बरळण्यामुळे मोदींच्या समर्थनावर, जनतेचं मोदींवर जे प्रेम आहे त्याच्यावर काडीचाही परिणाम होणार नाही. उलट हे लोक जितके बोलतील तेवढं मोदींचं समर्थन अधिकाधिक भक्कम होत जाणार आहे. देशाच्या अखंडतेवर विश्वास असणारा कोणताही शाणा माणूस गोमूत्रग्रस्त राज्य या शब्दाचं समर्थन करू शकत नाही, कारण या शब्दामध्ये प्रचंड मत्सर भरलेला आहे, द्वेष भरलेला आहे. हा मत्सर फक्त भाजप, नरेंद्र मोदी, उत्तरेतली राज्य आणि उत्तरेतल्या जनतेच्या विरोधात नाही आहे. हा गायीच्या विरोधातला द्वेष आहे. हिंदू समाजामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये गायीला प्रचंड महत्त्व आहे. हा हिंदू संस्कृतीचा द्वेष आहे. निर्भय बनो नावाची जी टोळी आहे त्यांचे करता धरता कोण ते सुद्धा समजून घेण्याची गरज आहे. या टोळीचा एक सदस्य वेडा विश्वंभर, त्याने एकदा अशी पोस्ट केलेली की राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ता मेळाव्याला मी संबोधित करायला जातोय. पुण्यामध्ये जो कालचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार उपस्थित होते. हे ऋणानुबंध समजून घेण्याची गरज आहे. निर्भय बनोला कोणाचं समर्थन आहे आणि यांना कोण चावे देत आहे हे समजून घेण्याची गरज आहे. आता शरद पवार आणि त्यांच्यासोबत जे नेते आहेत त्यांचे प्रताप या महाराष्ट्राने बघितलेले आहेत, त्यांचा भ्रष्टाचार पाहिलेला आहे, त्यांची घराणेशाही पाहिलेली आहे, सत्तातंत्राचा ते कसा दुरुपयोग करतात ते या जनतेने बघितलेलं आहे. उद्धव ठाकरेंचं सुद्धा कामकाज बघितलेलं आहे. उद्धव ठाकरे यांची महाराष्ट्रातली हुकुमशाही, त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेवर 2.5 वर्ष चालवलेला वरवंटा महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आणि या दोन्ही नेत्यांचे हात मजबूत करण्याचं काम ही निर्भय बनो नावाची टोळी करते. हे जे nikhil wagle भाजपच्या विरोधात बडबड करतायत, त्याच निखिल वागळेंनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात याच्यापूर्वी काय काय वक्तव्य केली आहेत, शरद पवारांच्या विरोधात काय काय वक्तव्य केलेली आहेत, ही एकदा तपासली तर हे कधी तळ्यात आणि कधी मळ्यात असतात हे आपल्याला पुरेपूर स्पष्ट होऊ शकेल. महाराष्ट्राची जनता अजून ही टीका विसरलेली नाहीये. महाराष्ट्राच्या जनतेला nikhil wagle ठाऊक आहेत, निखिल वागळेंची टोळी ठाऊक आहे. ज्यांना ज्यांना यांनी खांद्यावर घेतलं त्यांचा बाजार उठलाय असा यांचा इतिहास आहे. त्याच्यामुळे यांच्या फार नादी लागण्याचं काही कारण नाही आहे. यांची मुस्कटदाबी करण्याचं तर अजिबातच कारण नाही आहे. यांनी सतत बोलतं राहिलं पाहिजे. nikhil wagle काय, संजय राऊत काय, जितकं बोलतील, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे जितकं बोलतील तितकं ते भाजपच्या पथ्यावर पडणार आहे. यांचं वैचारिक वस्त्रहरण करून त्यांना जनतेसमोर नागडं करणं हे यांना संपवण्याचं प्रभावी तंत्र आहे आणि त्याचाच वापर सातत्याने झाला पाहिजे. News Dankaच्या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.